जय शिवराय मित्रांनो. तर आपण आज चाललोय किल्ले सुधागडावर. तर याला प्रति रायगड असे देखील म्हटलं जातं. सकाळचे आत्ता सव्वा सहा वाजलेत आणि जस्ट आता आम्ही निघतोय. चला तर मग जाऊया किल्ले सुधागडावर.
सुधागड किल्ल्याकडे जात असताना आपल्याला पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीचं मंदिर लागतो. आम्ही इथे थांबून गणपती बाप्पांचं दर्शन घेतले. सुधागडावर जातानाच आपल्याला पायथ्याशी दर्यागावची शाळा लागते. शाळेच्या समोरच गडाकडे जाण्याची वाट आहे.
तर मित्रांनो, आपण आता आलोय सुधागड किल्ल्याच्या पायथ्याशी. पायवाटेने आपण आता चालतोय. तुम्ही जर इथे आलात तर तुम्हाला इथला रोड एकदम अक्षरशः खराब रोड आहे, खूप खराब आहे.
इथे आपल्याला भरपूर प्रमाणात ही पांढरी फुले पाहायला मिळतात.
थंडगार अशी हवा सुटलेली आहे. सकाळचे दहा वाजलेत
आर्मी कॅम्पला राहते ते असा असा.
आणि गार गार हवा सुटलेली आहे. तशीच इथं निगडीची झाडं सुद्धा जास्त प्रमाणात आहेत, हे बघू शकता. गडावर जात असताना आपल्याला इथे काही समाधी पाहायला मिळतात. इकडे एक आहे, तिकडे एक आहे. तसेच या गडाला भोरपगड असे सुद्धा म्हटलं जातं. तर मित्रांनो, आता आपल्याला ही पहिली शिडी लागते. ह्याच्यावरती अजून अजून शिड्या आहेत. तर ही आता आपल्याला पहिली शिडी लागते. तर चला आपण वरती जाऊया. चला तर ही शिडी पार करून आपण जाऊया.
शिडी पार केलंच आपल्याला ह्या कातलाच्या पायऱ्या लागतात. तुम्ही बघू शकता, इथून आपण असते असते वर जाऊया. खाली जर पाहिलं तर खोलदरी, त्यामुळं असते असते सावकाश एक एक पाऊल टाकत आपण चाललोय पुढे. तुम्ही बघा आजूबाजू साईडला पूर्ण सह्याद्री पर्वतरांग, इकडे खाली दरी आणि इकडे आपला सुधागड. मित्रांनो, तर ती एक शिडी पार केल्यावर आपल्याला अजून एक शिडी भेटते पाहायला इथे. ही दुसरी शिडी पार करून आपण वरती जाऊया. थंडगार अशी हवा सुटलेली आहे आणि त्या हवेमध्ये आपला मित्र शिडी पार करत आहे. चला तर मित्रांनो, आपण सुद्धा जाऊया शिडीने वरती असते असते. तुम्ही बघू शकता शिडी पार, एक एक पायऱ्या हलतायत. खाली बघितलं तर बेकार भीती. चला आस्ते आस्ते जाऊया वर. आत्ताचा टप्पा पार केला आणि परत कातल लागले आपल्याला. परत आपण वेगाने आपल्या किल्ल्याकडे जाऊया. थोडीशी विश्रांती घेऊन आता परत आपण ट्रेक करायला चालू करूया. इथे एक आपल्याला चबुतरा पाहायला मिळतोय चौकोनी आकाराचा. तर मित्रांनो, आज जानेवारीची एक तारीख, एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि पहिली सुरुवात आपण महाराजांच्या गड किल्ल्याने चालू करतोय. तुम्ही जरी पायवाट बघितले तर दगडांचे प्रमाण जास्त प्रमाण दिसत आहे आणि वरती आपल्याला लागलाय कातल, कातल भाग आणि आपले मित्रमंडळी दमलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्या इथं रायगडासारख्या इथं पायऱ्या लागलेल्या आहेत, बघू शकता. तर ह्या पायऱ्या मार्गाने आपण आता परत आपली ट्रेक चालू करू. परत थोडी विश्रांती घेतली होती इथं, त्यामुळे आता परत ट्रेक चालू करूया आपण.
तर आपण आता या बुरुजापाशी आलोय, हे बघू शकता. आणि हा आपला किल्ले सुधागड, त्याचा कातल भाग इथे लागलेला आहे. समुद्र सपाटीपासून या किल्ल्याची उंची साधारणतः दोन हजार फूट इतकी आहे. अत्यंत चढाईचा असा हा रस्ता तुम्ही बघू शकता. यांचा बांधकाम सुद्धा थोडंफार हे झालेलं आहे. चढाईसाठी थोडा कठीण असं दिसणार हा सुधागड. तर आपण आता आलो आहेत चिलखती बुरुजच्या इथे. पहिल्यांदाच आपल्याला इथं चिलखती बुरुज लागलेला आहे. आणि इथे सुद्धा चोर दरवाजा दिसतो, एक गुफा दिसते छोटीशी, त्यातमध्ये पायऱ्या आहेत बारीक बारीक.
सुरुवातीलाच पहिला चिलखती बुरुज लागतो आणि इथून खाली जाण्यासाठी एक छोटीशी गुफा आहे.
बघू शकता तुम्ही इथे याला अक्षरशः छोटीशी जागा आहे. तुम्ही जर झोपून असे आलात तर तुम्ही इकडे खाली पोहोचू शकता. त्यामुळे आम्ही तर दोघं बारीक सडपातळ असल्यामुळे इकडून आम्ही आलो.
हा एक खाली बुरुजाला एक अजून एक तटबंदी दिली.
बघू शकता हा भक्कम असं याचं बांधकाम चिलखती बुरुजाचं.
बॅग घेऊन आलो खरं.
तुम्ही बघितलं तर बघा, एकदम छोटीशी अशी जागा आहे. इथून आपण आता आलो होतो, ते आता परत वर चाललो, वाकून जावं लागते. तुम्ही बघू शकता आपण आता चिलखती बुरुजाच्या वरच्या भागावर आलोय आणि हे दृश्य तुम्ही बघू शकता. पूर्ण खोल दरी, आजूबाजूला तुम्ही कातल दिसत आहेत. सोबत आपले सवंगडी तिघ जण.
छत्रपती शिवाजी महाराज के
जय
जय भवानी,
जय शिवाजी महादेव.
हर हर
सुद्धा एक चिलखती बुरुज आहे, हा पूर्वेकडील चिलखती बुरुज. चला तर आपण हा सुद्धा पाहून घेऊया.
तर आपण आता पूर्वेकडील चिलखती बुरुजाकडे आपण आलेलो आहोत. तर आपण बघू शकता चिलखती बुरुजांच्या इथे आतमधनं अजून एक हा छोटासा दरवाजा लागते, त्याच्यातून इथे छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. बघू शकता हा सुद्धा बुरुज. आणि आपण समोर पाहू शकता तोच तो रायगडासारखा टकमक टोक तो आपल्याला दिसत आहे तिथे. जसं रायगडावर टकमक टोक आहे तसं इथे सुद्धा टकमक टोक आणि महादरवाजा आहे, त्यामुळे याला प्रति रायगड सुद्धा म्हटलं जात आहे. आपल्याला इथे कमलतले आणि प्राचीन महादेव मंदिर पाहायला मिळत आहे इकडे. तर चला आपण जाऊया कमलतले आणि महादेवांचं मंदिर बघायला. इथे आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते आणि पुढं भगवान शंकरांची नंदी. आणि आतमध्ये आल्यावर परत इकडे एक बाप्पांची छोटीशी मूर्ती, इकडे एक मूर्ती आहे शंकर महादेवांची पिंड. तर इथे आल्यावर आपल्याला इथे एक झाडाच्या जवळच एक चौकोनी आकाराची विहीर दिसत आहे छोटीशी. इथे सुद्धा आपल्याला एक मंदिर पाहायला मिळत आहे.
समोरच डाव्या दिशेला चोरदिंडी तटबंदीकडे जाण्याचा मार्ग दिसतो. भोराई मंदिराकडे जात असताना आम्हाला तिथे मंदिराची सेवा करणारे एक काका मिळाले. मग आम्ही त्यांच्यासोबत दर्शन घ्यायला निघालो. भोराई मंदिराच्या आजूबाजूचं वातावरण अगदी शांत प्रकारचं होतं. आम्हाला काकांनी या गडाबद्दल थोडी माहिती सांगितली.
हा killa आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीस जिंकून स्वराज्यात दाखल केला. त्यानंतर पुरंदरचा तह होतो तेव्हा तेवीस किल्ल्यांमध्ये हा मुघलांकडे जातो आणि सोळाशे सदुसष्टला हा जिंकून स्वराज्यात दाखल करतात आणि त्यानंतर महाराज राजधानीसाठी पाणी करतात.
हम्म.
तर रायगड मध्य ठिकाणी असणं रायगडवर लक्ष ठेवणं सोपं जाणार होतं आणि त्यावेळेला महाराजांनी याला पाच हजार रुपये खर्च करून महादरवाजा रायगडचा आणि हा सेम तसाच आहे.
हम्म, हम्म. हा
म्हणजे रायगडच्या आधी याचा विचार महाराजांनी केला होता, पण एक हा पण एक साईडला असल्याने वाटा ह्याला चार असल्यामुळं महाराजांनी मग रायगडचा कसं मध्ये डोंगर आणि साईडला डोंगर नाही आणि पलीकडे डोंगर तिथून तोफांचा मारा होऊ शकतो हे महाराजांच्या लक्षात आलं, म्हणून महाराजांनी महाराजांनी रायगड केला.
हा राजधानी. हम्म, हम्म. हा
त्यानंतर इथे नवरात्र उत्सव मोठा होतो, अश्विन शुद्ध प्रतिपदा, इथे विजयादशमी या दोन दिवसामध्ये इथे कार्यक्रम असतात.
हा
या मंदिरात राजवाडा आहे, तिथे प्रसादाची व्यवस्था असते लोकांची.
हा
हां, इथे भजन कीर्तन नैवेद्य असे हे कार्यक्रम असतात.
ठीक.
जय शिवराय.
जय शिवराय.
मंदिराच्या समोरच आपल्याला अज्ञात वीरांच्या खूप प्रमाणात समाध्या पाहायला मिळतात.
चला तर आपण आता जाऊया महादरवाजाकडे. जसं रायगडाला महादरवाजा आहे तसं इकडे सुद्धा एक महादरवाजा आहे.
आपण जर बघितले तर याची रचना गोमुखी बांधणीची आहे. तसेच आपण बघू शकतो की दगडांवर कोरीव काम करून या भिंती बनवल्या आहेत.
जसं रायगड किल्ल्यावर सुद्धा आपल्याला जाताना एक महादरवाजा लागतो, तसाच सुधागड किल्ल्यावर सुद्धा एक हा महादरवाजा आहे.
या महादरवाजाच्या इथे आल्यावर आपल्याला जणू काही श्रीमान रायगडाच्या महादरवाजा येथे आलो असा भास होतो. दरवाजाच्या वरच्या बाजूला आपल्याला शरभशिल्प पाहायला मिळतात. तसेच राजचिन्ह म्हणजे कमलपुष्प देखील पाहायला मिळतात. हा हुबेहूब श्रीमान रायगडाच्या महादरवाजासारखाच दिसतो, म्हणून याला प्रति रायगड असे देखील म्हटले जाते.
तर मित्रांनो, भोराई देवी मातेच्या समोरच एक मारुतीरायांची मूर्ती आहे, तर तुम्ही इथे येऊन दर्शन घेऊ शकता. समोरच आपल्याला तैलबैला किल्ला, कोरीगड, घनगड असे तीन किल्ले दिसत आहेत. तर मित्रांनो, आपण बघू शकता टकमक टोकचा आपला पॉईंट जे आपण चिलखती बुरुजच्या इथनं आपण बघितलं होतं, तिथे आपण सध्या पोहोचलोय. खाली बघू शकता खूप खोल दरी आहे आणि आजूबाजूचा परिसर.
शंकर महादेवांच्या मंदिराच्या मागेच आपल्याला एक मोठं तलाव पाहायला मिळतं.
तर मित्रांनो, आत्ताच आपण नाश्ता वगैरे करून थोडा आराम करून ह्या मंदिराच्या इथून आपण आता महादेवांच्या मंदिराच्या इथून आपण खाली निघालोय. चला आता आपण आपल्या वाटेला परत जाऊया. किल्ले सुधागड सुद्धा आपला आज झालेला आहे.
अरे ह्याच वाटून आलतो आपण.
मित्रांनो, आणि एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगू शकतो की या गडावर येताना पाणी नक्की घेऊन या, कारण की आमच्यातला हा एक अक्षय यांनी पाण्याची बॉटल सुद्धा आणली नाही, त्यामुळे पाण्याचे थोडे वांदे झालेत.
असा येऊ शकतो.
त्यामुळे येताना नक्की पाण्याचे बॉटल वगैरे भरपूर प्रमाणात घेऊन या. तुम्ही बघू शकता इथून एक पाऊल चुकीचं आणि थेट खाली. हे बाबा असती. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही आता गडाच्या पायथ्याशी आलो आहे. सकाळी साधारण पावणे दहा वाजता आम्ही गड trekking करायला चालू केला आणि आता साडेचार वाजलेत तेव्हा आम्ही खाली आलो आहे. जवळजवळ उतरताना आम्हाला एक तास भरपूर झाला आहे, एक तासात आम्ही खाली आलो. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.